ओम नमो आदेश, नाथजी गुरुजी को आदेश. येत्या 12 जानेवारी 13 जानेवारी 2025 रोजी नाथ जागृती यात्रा याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी ह्या यात्रेचं प्रारंभ करण्यासाठी श्री आखाड्याचे महासभेचे श्री महंतजी बालकनाथजी गुरु महाराज हे येत आहेत. तरी ह्या यात्रेचा उद्देश एकच असून की वक्फ बोर्डाने ज्या नाथांच्या जमिनी कब्जा केलेला आहे, गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनीवर कब्जा केलेला आहे आणि धर्मांतर केलेलं आहे बऱ्याच ठिकाणी, परत त्यांची घरवापसी करण्यासाठी आणि हीच जागृती करण्यासाठी नाथ यात्रेचा आपण सहभागी होत आहोत. तरी मी येत आहे, तरी सर्वांनी ह्या यात्रेत यावे ही सर्व नाथ भक्तांना विनंती. आदेश.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.